मंडळी, झी मराठीवर उद्यापासून म्हणजेच 8 जुलैपासून लाखात एक आमचा दादा ही नवीन मालिका प्रसारित होणार आहे. ही मालिका रोज रात्री 8:30 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या वेळेत बदल झाला आहे. ही मालिका आता रोज संध्याकाळी 6:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अर्थात लाखात एक आमचा दादा या मालिकेचे कथानक थोडेसे तगडे असल्याने ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग या मालिकेला चांगलीच टक्कर देईल असा वाहिनीला विश्वास आहे. याच्यासाठी 8:30च्या स्लॉटमध्ये असलेली सारं काही तिच्यासाठी या मालिकेला बाजूला काढण्यात आलं आहे. मालिकेच्या वेळेत बदल झाल्यामुळे प्रेक्षक अगोदरच नाराज होते. पहिल्यांदा ही मालिका 7 वाजता, त्यानंतर 7:30ला, यानंतर 8:30ला प्रसारित होत होती. आता मात्र ही मालिका संध्याकाळी 6:30चा वेळ घेताना दिसते. तर सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या वेळेत बदल झाल्यामुळे थोडेसे प्रेक्षक नाराज असताना या मालिकेतील एका ट्विस्टमुळे प्रेक्षक चांगलेच भडकले आहे. तर सारं काही तिच्यासाठी या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. निशी आणि नीरज आता त्यांच्या मुंबईच्या घरी राहायला गेले आहेत. पण तिथे गेल्यानंतर नीरजची एक खास मैत्रीण त्याला भेटायला येते. अर्थात निशी आणि नीरजच्या नात्यात दुरावा आणण्यासाठी त्याच्या आईनेच हे नवीन कारस्थान रचलं आहे. पण या नवीन ट्विस्टवर प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. सगळं सुरळीत दाखवण्याऐवजी काहीतरी आडकाठी आणून मालिकेचं कथानक वाढवलं जातं, असा प्रेक्षकांनी या मालिकेवर आरोप केला आहे. यासोबतच या वाढीव कथानकाऐवजी मालिकेने योग्य वेळेत आटोपतं घेतलं तर बरं होईल असंही प्रेक्षकांचं मत आहे. तसेच सारं काही तिच्यासाठी या मालिकेचे कथानक कुठेतरी भरकटल्यासारखं सुद्धा वाटतंय. तर मालिकेतील या नवीन कथानकाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.